नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आजपासून सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर सोनूची मम्मी स्वतः व्हिडिओ काढून एडिट करून टाकणार आहे. तर हे बघा, आता समू उठली, समू दाखवते तुम्हाला मी. समू बोल बेटा, मम्मीच्या ब्लॉगमध्ये पहिल्या बोल पिल्लू.
उठली का तू समू? हा.
ती बी शॉक झाली की देवाना अशी कस काय बुद्धी दिली सोनूच्या मम्मीला.
मला देवाना नाही दिली बुद्धी, पण माझी भाऊजाई म्हणे की ताई तुम्ही पण आहे ना आता एडिटर शिकून घ्या म्हणे, तुम्ही नीट करणं आणि तुम्ही आता ब्लॉग टाका जा म्हणे, कारण की सोनूच्या पप्पाला काम राहतं म्हणे आणि किती तुमच्या व्हिडिओचे सगळेजण वाट बघता, तर तुम्हाला जसं जमन तसं तुम्ही टाकत जा म्हणे, काही जमलं नाही तर मला विचारा जा म्हणे.
हा, तुम्ही एडिटर शिकल्या का मग?
तर आता सोनू कोण मी एडिटर शिकून घेणार आहे आणि मी रोज एडिटर करून व्हिडिओ
एडिट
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 हां तर ते
एडी आहेच ती पहिली, फक्त ट शिकायचं आहे.
तर सगळे माझ्या पहिल्या ब्लॉगला हसताय बघा, तुम्हाला हसूचा आवाज येत असन, पण मी रोज सोनूच्या पप्पा सारखे तुम्हाला ते कोणत्या कोणते
तुम्हाला एडी करून सोडणार आहे रोज.
सोनूच पप्पा नाही, सोनूच पप्पा कशी म्हणते मी आता रेग्युलर व्हिडिओ टाकन, तर
हा,
रेग्युलर रेग्युलर.
तसं नाही. हा,
रेग्युलर व्हिडिओ टाका हो.
तर मी रोजचे व्हिडिओ टाकन असं म्हणते, ते मी माझ्या माझ्या भाषेत बोलणारे सोनूच पप्पा.
बर.
हां, तर मी सांगते की मी माझा ब्लॉग तुम्हाला रोज एक ब्लॉग का होईना माझा तुम्हाला येईल तरी, पण माझ्या एडिटिंगमध्ये काही फरक पडला म्हणजे काही चुकलं हुकलं तर तुम्ही समजून घ्या आणि काही चुका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी सगळ्या चुका सुधरून आजपासून माझे स्वतःचे ब्लॉग मी चालू करणार आहे. तर आता इकडं समू उठली, तुम्हाला दाखवलं मी. अय पिलू अ अ अ अ तर आज आई मी काय काय कामं करणार आहे ते सगळे तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसन, तर माझा व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
अ बा उठलं तू.
तर बघा इकडं समू बसलेली आहे, आता वाजले साडे अकरा. श्रवणी माझी पुतणी आहे बघा, तिच्या मांडीवर बसलेली ती. आज सुट्टी असल्यामुळं आमच्या इथल्या मुली मस्त समूसोबत खेळाल्या त्या, आरू समू राहती तद. आणि इकडं सीता बसलेली आहे. तुम्ही काय केली भाजी आज?
आम्ही मटकी.
आज त्यांनी कोरडी मटकी केली. आणि आमच्या आरूचं जेवण झालेलं आहे बघा. तू कस तू क पेरू खायसाठी आलेली ती, पण जास्त नको खाऊ, सर्दी होईल.
तिला पेरू खायचा ना, आणि ताईची भाजी बी खायची.
आणि तिला आमची भाजी खूप आवडती म्हणून आता तिला आपली भाजी द्या. इकडं सोनू बसलेला आहे, तर त्याच्या ताटात बघू शकता तुम्ही ओल्या हरभऱ्याची भाजीची आज परत भाजी केली आम्ही, पापड, मुळा, कोरडी मटकी, चपाती आणि बाजूला ठेचा आहे बघा. इकडं आई बसलेली आहे, आईचं जेवण होत आलं आता, जेव जेव. आणि इकडं आत्या बसलेल्या आहे.
तर या मग जेवायला.
तर या मग जेवायला, मी पण जेवते आता. तर तुम्हाला दाखवते बघा मी आता की आपली पी ओ पी कुठपर्यंत आली. पी ओ पी दिली बघा आपण करायला. तर समोरच्या कॅमेऱ्याला दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे पी ओ पीचे पॅनल आहे वाटतं, म्हणजे आम्हाला पण कळत नाही काय तर त्यांनी आणून ठेवलेले असं हे. आणि वरती बघा डिझाईन करायला टाकलेली त्यांनी, म्हणजे स्टीलच्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे बघा अशा. आणि मागच्या रूमची आपण फक्त वॉल पनिंग करून घेतली. किचनची पण आपण वॉल पनिंगच केली, म्हणजे कसं बजेटमध्ये बसतं. तर हे बघा, तर आता असं दिसू लागलं, म्हणजे मस्त दिसू राहिलं आता. एक एक काम झालं ना तर छान वाटतंय. हे बघा, बिनकामाचं सामान आम्ही असं स्टोरूममध्ये ठेवून दिलं सध्याचं, म्हणजे तिकडं आता उद्या ते माणसं काम करायला येणार आहे तर त्यांना परेशानी नको. बाकीचं सगळं इथं सेटअप लावून दिला. एवढी झाली आपली मक्का, तुरे टाकले बघा मक्कानी, आता कणसं फेकतील त्या. तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी सोनूज पप्पासारखा एवढा चांगला ब्लॉग नाही बनवू शकत, पण प्रयत्न करते, कारण की त्यांच्याकडून काही शक्य होत नाही बाकीच्या कामामुळं ब्लॉग टाकणं. तर माझं जसं आहे तसं तुम्हाला आवडतो का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा ताई.